नमस्कार, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांचे पुनश्च मनपूर्वक आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी मागच्या आठवड्यानंतर आजच आज व्हिडिओ अपलोड करतोय, म्हणजे आज तुमच्या समोर येत आहे मी. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातलं जे विधानसभेनंतरचं जे वातावरण आहे ते पूर्णतः निवाळल्यानंतर, म्हणजे विरोधक तर मुळातच नावालाच शिल्लक नाहीत आता, राजकारणाचा विषय हा आहे. दुसरीकडे समाजकारणामध्ये मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, ओबीसी हक्कांचं किंवा SC STचा न्यायाचं, सामाजिक न्यायाचा विषय असो, आणि सगळ्यात महत्वाचं जे आहे ते सर्वसामान्यांचं जीवनमान असो. एकंदरीत राज्याच्या आणि केंद्राची जी धोरणं आहेत त्याच्यामध्ये धोरणात्मक दृष्ट्या आपण जर विचार केला तर काल एक परदेशी पाहुणे आपल्याकडे आले होते, त्यांनी वेगवेगळे गुंतवणुकीचे विषय, वेगवेगळ्या विषयावरती अनेक करार केले आहेत. राज्याचा विषय घेतला तर आता राज्याचं बजेट जे आहे ते संपलेलं आहे. ओबीसी नेत्यांनी किंवा अनेक जी महामंडळं आहेत त्यांना निधी उपलब्ध न झाल्याने SC ST ओबीसीचे जे नेते आहेत त्यांची ओरड चालू आहे. म्हणजे राज्याकडे जर निधी नसेल, त्या ह्या सामाजिक न्यायाच्या विषयाचा जो निधी आहे तो अर्थमंत्री अजित पवार यांनी दुसरीकडे जर वळवला असेल तर निश्चितपणे त्यांचा संघर्ष हा साहजिक आहे. आता मराठा आरक्षणाचा विषय काय, मी तुम्हाला पाठीमागे बोललो होतो की मराठा आरक्षणाबाबत आपण मालिका तयार करतोय, पण मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो मुळातच पहिली गोष्ट भावनिक मुद्द्यावरती मराठा समाज हा गेली 40 वर्ष या संघर्ष करतोय आणि अजूनही तीच चूक चालू आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नरेंद्र मोदी यांनी ह्या संपूर्ण विषयातली जी हवा आहे ती एका टाचणीत काढून घेतली, म्हणजे जातनिहाय जनगणना आम्ही करू हे ज्यावेळेस जाहीर केलं त्याच वेळेस ह्या विषयाला पूर्णविराम मिळाला होता. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा 29 ऑगस्टचा जो विषय केलेला आहे, मराठा समाजाला भावनिक करून पुन्हा मुंबईकडे जायचं, पुन्हा हा विषय तापवायचा, मला वाटतं ह्यातून काही निष्पन्न होईल अशी काही शक्यता नाही आहे. कारण का तर जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय राज्य शासन असो किंवा केंद्र शासन असो ह्या विषयावरती वेळच देणार नाही. मुळात कितीही मोठा संघर्ष केला तर शेवटी गुन्हे अंगावर घेण्याशिवाय सर्वसामान्य कार्यकर्त्याला पर्याय उरणार नाही. दुसरीकडे राज्यातली शेतीची परिस्थिती, परवा दिवशी माझ्याच घरामध्ये खूप गुडघ्याएवढं पाणी आलं होतं. 26 फाटा, विडणीतील 26 फाटा जो आहे संत सावतामाळी मंदिरापाशी फुटला आणि तिथून जे रस्त्याच्या कडेची जी चारी आहे त्या गटाराच्या चारीतून पाणी थेट आमचे जे सुरुवातीचे 4-5 घर आहेत त्यांच्या दारात तळे साचले, घरामध्ये गुडघ्याएवढं पाणी आलंय, बघायला सुद्धा कोणी आलं नाही आणि येणार पण नाहीत. कारण आता हे आपण समाज माध्यम आहे, हे प्रभावी आहे, याच्यावरती मी बोलतोय आणि आपल्या पॉलिटिकल करिअरच्या बाबतीत जर काळजी करायचं म्हणलं तर विडणीचे ग्रामपंचायत सदस्य असो, आमचे सरपंच असो, यांना पॉलिटिकल करिअरची चिंता आहे. त्याच्यामुळं त्यांनी लक्ष जर इकडे द्यायचं म्हणलं तर हाच विषय सेन्सिटिव्ह आहे. आमच्या भागामध्ये माझ्या शेजारी काही गावगुंड राहतात, आणि ते फलटणच्या राजे गटापैकी काही आहेत आणि भाजपचा जो गट नवीन तयार झालेला आहे त्यापैकी पण काही आहेत, काही ठराविक आहेत. आता नावं स्पष्ट घ्यायचे म्हणलं तर तो वादाचा विषय आहेच आणि ते घ्यावीच लागणार आहेत, पर्याय नाही आता. कारण न्याय अजूनही माझ्या घराच्या समोरचं ओलावा जो आहे तो हटलेला नाही, चिखल आहे तसंच आहे. चारीमधला जो मुरुम काढला होता, आम्ही खाजगी आमच्या घरातल्यांनी खाजगी पैसे देऊन JCB लावला, तो मुरुम काढला आणि तिथेच रस्त्यावरती पडून आहे. तो वाहतुकीला ये जा करण्यासाठी अडथळाच आहे. खूप आडमोठी लोक आहेत शेजापाजारी, वागायचं कळत नाही, बोलायचं कळत नाही आणि त्रास आहे, निश्चित आहे. शेजापाजारांचा त्रास जसा तुम्हाला आहे तसा मलाच आहे, सर्वांना आहे. अर्थकारण घराचं निश्चितपणे ह्या शेजाऱ्यांच्यामुळेच बदलत असतं. जेवढे शेजारी चांगले तेवढं आपला उत्कर्ष, आपली प्रगती होत असते. आणि शेजारी चांगले असण्यासाठी नशीब लागतं आणि ते नशीब मला वाटतं माझ्याकडे नाहीये. असो, हा दुर्दैवाचा भाग आहे. आता समाज माध्यमावरती आपण हा व्हिडिओ तयार करताना ह्या पर्सनल गोष्टी आहेत त्या मला वाटतं न बोलणं चांगलं होतं, पण आहे ठीक आहे, आपण बोलू शकतो. माझा चॅनल आहे, माझ्या चॅनलवरती मी काय बोलायचं हे मीच ठरवणार. आता मराठा आरक्षणाचा विषय आहे. मी मुळातच ओबीसी गावात नाही येतो, SC ST Dhangar समाज तिकडे आहेच, भरपूर प्रमाणात आहे. मराठा समाज आम्ही अल्पसंख्याक आहोत विटणीमध्ये. तर मराठा आरक्षणाविषयी नेतृत्व जे आहे मनोज जरांगे पाटील यांनी या बाबतीत मुद्देसूद मांडणी जी आहे ती करणं आवश्यक आहे. आणि रणनीती तयार करण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून मराठा समाजाचं जे आरक्षण आहे, जे अपुरं आहे, अपूर्ण प्रतिनिधित्व जे आहे, जे गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे, प्रस्थापित आणि विस्थापित असे दोन वर्ग तर निश्चितपणे असतातच, परंतु ओबीसी घटकामध्ये जर आपण बघितलं तर प्रस्थापित जे नेते आहेत त्यांच्या पाठीमागं सर्वसामान्य ओबीसी हा ठामपणे उभा राहतो, त्यामुळे त्यांचे प्रश्न सुटत असतात. परंतु मराठा समाजाच्या बाबतीत प्रस्थापितांची जी फळी आहे ती गरजवंत मराठ्याचं शोषण करताना गेले कित्येक पिढ्यान्या पिढ्या दिसते. मग त्यामुळे सर्वसामान्य मराठ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या खांद्यावरती नेतृत्व दिलं होतं, परंतु फक्त कुणबी नोंदी शोधल्यानंतर, कुणबी दाखले मिळाल्यानंतर ही लढाई तिथेच पूर्णविरामाला म्हणजे थांबली की काय, हा प्रश्न सर्वसामान्य गरजवंतांच्या मराठा समाजाच्या प्रत्येक नागरिकामध्ये हा विचारला जातोय की अरे काय झालं मराठा आरक्षणाचं, EWS चा विषय आहे, SEBC चा विषय आहे, प्रभावीपणे का मांडला जात नाही? तर मुळातच नेतृत्व बदल आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व हे निश्चितपणे प्रामाणिक आहे, संघर्ष करणार आहे, परंतु ते अभ्यासून आहे, अभ्यासून आहे. त्यांचं वक्तृत्व जे आहे ते निरक्षर आहे. त्यामुळं मला वाटतं मराठा आरक्षणासाठी एखादं सुशिक्षित नेतृत्व जे आहे ते मराठा समाजानं पुढे करणं आवश्यक आहे आणि त्याशिवाय ह्या विषयाची प्रभावीपणे मांडणी होणं शक्य नाही. आणि मग मनोज जरांगे पाटील यांच्या अगोदर हे नेतृत्व आपल्याला का मिळालं नाही किंवा आता मिळू शकतं का, हे सुद्धा प्रश्न आपण उपस्थित करता. ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मुळातच सुशिक्षित लोक पुढे याला घाबरतात. त्यांचं मोटिव्ह फक्त काय असतं, 5-50 हजार रुपयाची नोकरी मिळवायची, कुटुंब दोन घास व्यवस्थित खायचे, समाजामध्ये प्रतिष्ठा मिळाली, मान मिळाली की ते समाधानी असतात. परंतु जर सर्वसमावेशक सामाजिक नेतृत्व आपल्याला मिळालं, जे आपले प्रश्न कायदेशीर संवैधानिक चौकटीमध्ये आपलं प्रतिनिधित्व कसं अपुरं आहे याची मांडणी योग्य कायदेशीररित्या करून, मग ते गैर मराठा जरी असेल तरी त्याच्या पाठीमागं गरजवंत मराठा हा सक्षमपणे उभा राहतो, हे आपला अनुभव आहे. आता दुसरीकडे आपण मी मगाशी बोललो की ओबीसी, एससी, एसटीचे जे समाज घटक आहेत ते समाज घटक त्यांच्या प्रस्थापित नेत्याच्या सोबत उभे राहतात किंवा त्यांचा जो आवाज मांडणारा व्यक्ती आहे त्याच्यासोबत उभे राहतात. मग आपले मराठा समाजाची का उभे राहत नाहीत? तर पहिली गोष्ट काय आहे की मराठा समाजातले जे प्रस्थापित मंडळी आहेत त्यांच्याशी संवाद साधणारा नेतृत्व आपल्याला आता उपलब्ध नाही. आपण जर सर्व गरजवंत मराठ्यांचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील हे समजत असाल तर मनोज जरांगे पाटील यांनी सर्वच राजकीय पक्षातील मराठा समाजातले जे प्रस्थापित मंडळी आहेत त्यांची संवाद साधणं आवश्यक होतं, जे त्यांच्या माध्यमातून झालेलं नाही. आणि त्यामुळंच पहिली गोष्ट काय झालं की ज्यावेळेस विधानसभेला मनोज जरांगे पाटील हे उमेदवार देणार हे ठरलं त्यावेळेस सर्व राजकीय पक्षांचे जे नेते होते त्यांच्या दारात हेलपाटे घालत होते. आंतरवालीला तिकडे खूप मोठ्या प्रमाणात तो विषय झाला. परंतु आज अशी परिस्थिती आहे की मराठा म्हणून मनोज जरांगे पाटील यांना प्रस्थापित मराठा स्वीकारत नाही. मग इथे ही विषमता आहे, खूप मोठी दरी आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व चालेल का आणि प्रस्थापित मराठा जो आहे तो आपल्या सोबत येईल का, हा सर्वसामान्य मराठा समाजाच्या मनामध्ये प्रश्न आहे. दुसरी गोष्ट की कायदेशीर मार्गाने हा लढा आहे हा एक गैरसमज आहे. मुळातच आपला लढा जो आहे तो संविधानिक मार्गाने आहे. संविधान आणि कायदा हे वेगळे नाहीत, हे समजून घेणं आवश्यक आहे. राजसत्ता, धर्मसत्ता किंवा सर्व प्रकारच्या ज्या सत्ता आहेत त्या संविधानाच्या अंतर्गत येतात, हेच मराठा समाजाने समजून घेणं आवश्यक आहे. मी अनेक बांधवांशी चर्चा केली तर त्या सर्व बांधवांच्या मुखातून एक गोष्ट आली, अज्ञान आहे समाज बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात ज्ञान आहे, ज्यासाठी गेले मी 20 ते 25 वर्ष झटत आहे. हे अज्ञान दूर करण्यासाठी, साक्षरता करण्यासाठी अगदी जीवाचं रान करणारा व्यक्ती मी आहे. परंतु मी नेता असावं म्हणजे अगदी लक्ष्मण हाक्यासारखं मला फॉर्च्युनर द्यावं हे काय मी समाजाकडे म्हणणार नाही, कारण समाज आमचा कसा आहे, मराठा समाज कसा आहे ते पूर्ण अनुभव आहे मला.
आणि मराठा समाजाची जी दानत आहे ती दानत आपल्या बांधवासाठी नसून वर्ण वर्चस्वामध्ये आपला शिक्का चालवण्यासाठी आम्हीच कसे पाटील, आम्हीच कसे मोठे हे इतर समाज घटकावरती वर्चस्व प्रस्थापित करण्याकरता आपला मराठा समाज जो आहे तो हात मोकळे करतो. परंतु समाज म्हणून एकत्र येत असताना, आपला समाज बांधव म्हणून एकत्र येत असताना एकमेकाप्रती एकमेकाचं हित बघण्याची जी दृष्टी आहे, जी साक्षरता आहे, ती समाजामध्ये अजूनही तयार झालेली नाही. ह्याचं कारण नेतृत्व जे आहे ते चुकीचं आहे. मग हे नेतृत्व कोण असलं पाहिजे? मराठा समाजाचं नेतृत्व कोण करणार? संविधानिक मार्गाने मराठा समाजाच्या आरक्षणाची मांडणी जी आहे ती व्यवस्थितरित्या शब्दामध्ये, शब्दबद्ध, कायदेशीर चौकटीमध्ये कोण करणार? आणि जी राज्य शासनाकडे करायची, न्यायालयाकडे करायची नाही. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, अनेक बांधवांची गल्लत आहे की न्यायालयात जाऊन आपली मांडणी जी आहे ती करायची, न्यायालय आपल्याला आरक्षण देईल, हे चुकीचं आहे. न्यायालय योग्य कुठलं अयोग्य कुठलं न्याय निवाडा करण्याचं काम हे न्यायालय करतं. राज्य शासनाकडे जी आपली मागणी आहे ती नेमकी काय आहे ही कायदेशीर भाषेमध्ये योग्य मांडणी, संविधानिक जी चौकट आहे त्या चौकटीमध्ये आपलं प्रतिनिधित्व कसं कमी आहे ही आकडेवारीनुसार आपल्याला ते प्रेझेंट करावं लागेल. त्यासाठी मी गेले कित्येक दिवस समाज बांधवांना सांगतोय की बाबा तुम्ही बसा, अभ्यास पूर्ण ह्याची मांडणी करण्याकरता नेमकं काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं हा विषय हाताळला पाहिजे ह्याची रणनीती तयार करा. परंतु मला वाटतं की समाज बांधवामध्ये अपूर्ण ज्ञान, अपूर्ण समज असल्यामुळे वेगळाच ग्रह करून ते वेगळ्याच पद्धतीनं समाज जो आहे तो मुख्य प्रवाहापासून लांब जातो. आणि मुख्य प्रवाह कुठला आहे तर तो संविधानिक मार्गानं, म्हणजे संविधान हाच मुख्य प्रवाह आहे. संविधान जर आपण मानत नसाल, आता परवा दिवशी आपण बघतो की 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनानं एक वादग्रस्त GR काढलाय, वादग्रस्त त्यांचा एक निर्णय आहे की तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला पाहिजे. पण शिवजयंती 19 फेब्रुवारीला का, जी परदेशी कालगणनेनुसार, म्हणजे पहिली गोष्ट महाराष्ट्र राज्य शासनाचंच स्वतःच एकमत नाही, समाजाला वेठीस धरायचं काम, समाजामध्ये बुद्धी भेद करायचं काम, मराठा समाजाच्या अहिताचे निर्णय घेण्याचं काम आणि सर्वात महत्वाचं मराठा समाजाचं संपूर्ण भावनिक जे आहे नुकसान करण्याचं काम हे महाराष्ट्र शासन करत आहे. आता हे महाराष्ट्र शासन कोण आहे? फडणवीस आहे, अजित पवार आहे का एकनाथ शिंदे आहे? का अजून हे मंत्री संत्री आहेत? मुळातच संविधानापेक्षा सर्वोच्च कुणी नाही हे मराठा समाजानं समजून घेणं आवश्यक आहे. कुणी कुठलाही कसलाही मंत्री झाला, अगदी पंतप्रधान जरी झाला तरी तो संविधानापेक्षा सर्वोच्च नाहीये आणि हे मराठा समाजानं समजून घेणं अतिशय आवश्यक आहे.
संवैधानिक दृष्टिकोनातून ह्या कायदेशीर मार्गातनं छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा सर्वच महापुरुषांचा जो विषय आहे तो समजून घेणं आवश्यक आहे. अगदी शिवराज्याभिषेक तिथीनुसार साजरा करायचा का तारखेनुसार साजरा करायचा हा वैयक्तिक विषय आहे, समाजाचा वैयक्तिक विषय आहे. संविधानानं तुम्हाला इथं स्वातंत्र्य दिलेलं आहे, स्वैराचार नव्हे. आज सर्वच क्षेत्रामध्ये राजकारण असो, समाजकारण असो, अर्थकारण असो, कुटुंब व्यवस्था असो, थोडंसं स्वातंत्र्य दिलं की स्वैराचारी भावना. बरं, स्वैराचारानं होतं काय, स्वैराचारानं काय होतंय ह्याची अनेक उदाहरणं, लाखो उदाहरणं आपण बघतोय. मग ही उदाहरणं आपण जर डोळ्यासमोर घेत असेल तर ती स्वैराचारामुळे झालीत हे मान्य करण्याचा आपला पुरुषार्थ आहे का, आपलं धाडस आहे किंवा सत्याला सामोरं जाण्याची आपली मानसिकता आहे का? मला आठवतंय मी लहान होतो, म्हणजे सहावी सातवीचा विषय, दहावीच्या म्हणजे शालेय जीवनामध्ये मी पाहिलेला आहे. बंधनात राहून, नात्यांच्या बंधनात राहून, वाड वडिलांचा मान सन्मान ठेवून, गुरुजनांचा आदर ठेवून, त्यांच्या बंधनात राहून आपला उत्कर्ष साधून घेण्याचं जे काम आहे ती शिक्षण व्यवस्था अतिशय उत्तम पद्धतीनं जुनी जी होती ते आमच्या वेळेसची करायची. अलीकडच्या काळात हे असं होतं का? मुळातच बंधनं नको, अलीकडच्या पिढीमध्ये बंधनं नकोच. बंधनात राहणं म्हणजे जेलमध्ये राहणं. आणि मला वाटतं हा जो कन्सेप्ट आहे नवीन पिढीचा तो शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांना योग्य ती ट्रीटमेंट न दिल्यामुळे त्यांना हा कन्सेप्ट समजलेला नाही. नवीन पिढी स्वैराचारी का होते? आज समाज माध्यम स्वैराचारी का होतात? राजकीय लोक स्वैराचारी का होतात? तर त्यांना स्वातंत्र्य आणि स्वैराचारातला जो हा फरक आहे तो समजत नसावा. आणि हा जर फरक समजत नसेल तर मला वाटतं आपण जे पात्रतेचे निकष आहेत, सामाजिक पात्रतेचे निकष आहेत, संवैधानिक पात्रतेचे निकष आहेत, त्याच्यामध्ये आपण पात्र नाही. मग तिथे राजीनामा द्यायचा का, त्यांनी त्या पदावरती बसायचं का नाही, ह्याचा निर्णय होतो का? तर मुळातच त्याचा निर्णय आणि त्याच्यावरती अंकुश ठेवण्यावरती जी लोक आहेत तीच त्या पात्रतेचे आहेत का? म्हणजे सर्वसमावेशक जर आपण दृष्टिकोन बाळगला, सर्वसमावेशक विचार केला तर मला वाटतं पात्रता, चारित्र्य संपन्नता ही कोणाकडे आहे? काल परवाचाच विषय आहे, फलटणमध्ये नगरपालिकेचा विषय झाला. मुख्याधिकारी रजेवरती होते, पाऊस आला, खूप मोठ्या प्रमाणात इकडे पाऊस पडल्यामुळे पाणी वाहून गेलं, बाणगंगा नदीला पूर आला आणि नगरसेवक फलटणचे श्री अनुप शहा हे मथुरेला गेले होते, तिकडून आल्यानंतर इकडे सक्रिय झाले. मुख्याधिकारी कलेक्टर साहेब आले म्हणून परत इकडे आले आणि एकमेकावरती कशा पद्धतीने त्यांनी टीका केल्या, टिप्पणी केल्या, शिवीगाळ केली. अहो, मला साधा सरळ प्रश्न आहे, जर पाऊस पडणार हे माहिती असतं तर मुख्य अधिकाऱ्यांनी रजा घेतली असती का? तुम्ही तरी मथुरेला गेला असता का?
बरं, पाऊस पडणार हे निश्चित असतं, नुकसान होणार हे निश्चित असतं. हे कोणाच्या हातात आहे? निसर्गाच्याच हातात आहे ना. निसर्गापेक्षा माणूस, ही निसर्ग व्यवस्था जी आहे त्याच्यापेक्षा संविधान निश्चित मोठं नाही. ही संविधानिक व्यवस्था ही मानवनिर्मित आहे. दैवी व्यवस्था, मानवी व्यवस्था, निसर्ग व्यवस्था या समजून घेणं आवश्यक आहे. आपण आपल्या मर्यादेत राहणं आवश्यक आहे. तरुण पिढीनं हे डोक्यात ठेवावं की आपण कोण आहोत, स्वतःला ओळखायला शिका. आपण स्वतःच्या मर्यादा काय आहेत, नाते संबंध, त्याचं पावित्र्य आणि स्वातंत्र्याला म्हणजे आपल्याच कुटुंबातील वडीलधारी मंडळी असो, गुरुजन मंडळी असो, त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्याला आपण जर स्वैराचार समजत असाल तर मला वाटतं वाचाळवीर तयार होतात. जे आपण फलटण नगरपालिकेमध्ये बघितले, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके हे वाचाळवीर ठरतायत. आमचे मनोज जरांगे पाटील यांनाही वाचाळवीर ठरवण्यात येत आहे, कारण मराठा आरक्षणाचा प्रश्न ते सोडवत नाहीत, त्यांना मांडता येत नाही. कधी कधी तर देवेंद्र फडणवीस असो, एकनाथ शिंदे असो किंवा नरेंद्र मोदी, राहुल गांधी असो, आता नरेंद्र मोदींच्या बाबतीत एकही स्टेटमेंट त्यांचं म्हणजे राजकीय दृष्ट्या जर बघितलं आपण तर पाठीमागच्या निवडणुकीमध्ये ते बोलले होते की देशातील भ्रष्टाचार कमी करू, देशातील भ्रष्टाचार संपवू, परंतु भ्रष्टाचारी सगळे वॉशिंग मशीन मध्ये घालून त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये घेतले. त्याच्यामुळं हे जे निकष आहेत त्या निकषामध्ये पात्र कोण आहे हा आजच्या व्हिडिओचा खरा प्रश्न आहे. प्रभू रामचंद्र कोण आहे? तुमच्या आमच्यात आहे का? प्रभू रामचंद्र ज्या निकषानुसार आदर्श राजा ठरले त्या निकषानुसार आज कोण पात्र आहे? जे संविधान लिहिलं गेलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा त्या काळचे राजेंद्र प्रसाद असो, असे अनेक दिग्गज जे त्यागातून मोठे झाले, मी त्यागातून मोठे झाले म्हणतोय, त्यांनी जो त्याग केला, जे स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये उतरले, ज्यांनी अनेक जीव खपले, त्यागातून मोठे झाले, मोठे झाले म्हणून इतिहासात त्यांचं नाव लिहिलं गेलं आणि इतिहासात त्यांचं नाव लिहिलं गेलं म्हणून त्यांचं नाव आपल्याला आज माहिती आहे. नाहीतर काल भेटलेला कोण स्वामी ओबामा त्याचं नाव माझ्या लक्षात राहत नाही. मग ह्या लोकांची नावं का लक्षात राहतात? तर मुळातच त्यागानंच मोठा होता येतं, दुसरा मार्ग नाही. अलीकडच्या काळामध्ये नवीन पिढी असो, झटपट इन्स्टंट मोठं होण्यासाठी अनेक फॉर्म्युले वापरतात आणि ते शॉर्ट टेम्पररी ठरतात. आता प्रस्थापितांच्या नवीन पिढ्या राजकारणामध्ये येत आहेत, त्या राजकारणात येणाऱ्या पिढ्या इन्स्टंट मोठं होण्यासाठी नको ते उद्योग करतायत. चारही बाजून शहराच्या बॅनर लावणार वाढदिवसाचे, मोठमोठे दौरे आयोजित करणार, मोठमोठे इव्हेंट करणार, परंतु कोण ओळखतो तुम्हाला? 1-2 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष तुम्हाला ओळखतील, परत कोण ओळखणार आहे? त्यागाने मोठे व्हायला शिका. नवीन पिढीलाही माझा संदेश आहे. आणि देशातील, राज्यातील जे आज सत्तेत आहेत, म्हणजे सुपात आहेत, जात्यात आहेत, त्या सर्वांना संदेश आहे की त्यागातूनच मोठे होता येतं, दुसरा मार्ग नाही. त्यागातून मोठे व्हा. इतिहासात तुमची नोंद घेतली जाईल आणि इतिहासात ज्या व्यक्तीची नोंद घेतली जाते तो कोण होतो हे आपल्याला माहिती आहे. 6 जून राज्याभिषेक सोहळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे त्या बाबतीत आपण वाद न घालता तिथीनुसार असो किंवा तारखेनुसार असो, त्या व्यक्तीचा त्याग मोठा होता, त्या व्यक्तीने इतिहास घडवला, इतिहासानं नोंद घेतली म्हणून ते मोठे नाहीत, त्या व्यक्तीने इतिहास घडवला म्हणून ते एक आदर्श राजा संपूर्ण जगानं त्यांना मानलेला आहे. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या परमपुण्य महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अगदी रायगडावरती नाही जायला जमलं तरी आपल्या दारातल्या मातेला नमस्कार केला तरी छत्रपती शिवाजी महाराजांना नमन केल्यासारखं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मला वाटतं अनेक विषय आहेत, परंतु समाज एवढा प्रगल्भ आहे का नाही, मी जे बोलतोय ते त्यांना समजतंय की नाही हेही मला माहित नाही. जय शिवराय.